तर हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. तर बघू शकताय, तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे आणि आज हाच विषयावर व्हिडिओ पण आहे माझा. तर आपला व्हिडिओ आला नाही आहे काल, कारण वेळ नव्हता. काल पोरांकडे गेले होते मी. बाळा शांत हो, ओरडू नको प्लीज. हे बघा, हे का ओरडत आहे? ह्याच्या नाकाला एकतर एवढं मोठं दुःख झालंय, मुरकी रुतली आहे. हे बघा, इथं एवढा मोठा खड्डा पडलाय, त्याचं नुसतं दुखायला लागलंय. आणि पुन्हा एकतर पाऊस चौकड पडायला लागलाय. जनावराला निवारा असणं लय गरजेचं आहे बरं का. खाऊ नको ड्रेस, आता पाणी पिते गपचिप, मला बोलू दे जरा. तर एवढा का असला घाण चिखल झाला एवढा. पाऊस तर सारखा पडायला, वडिलाची बेजारी, त्यातली त्यात ह्यांची तर दुप्पट तिप्पट बेजारी. वडील तरी संध्याकाळी निवाऱ्यात बसतील, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे आमचा निवारा पूर्ण झाला नाही जनावराचा. जनावराला निवारा नाही, एवढं अक्षरशः वाईट वाटायलंय. मी अजून जेवले नाही, स्वयंपाक केला नाही, काय नाही. आता इथून पुढं स्वयंपाक करायचा आहे, कारण ही जनावराची अशी अवस्था भगवान आहे. ती तर बघा, तिथं तान बाळ आहे तिकडं बसलेलं. वाटलंच तर जवळ जाऊन बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, एकच मिनिट. हे बघा, असलं झालंय. एक तर जनावराची जात खायला येत नाही, चिपाड सगळं वैरण तर वाटोळ होईलीच होईली, बरं होऊ द्या, पण त्यांचे हाल किती बेकार होईलेत बघा. लवकरच काही ना काही करून आम्ही निवारा तर करू, पण आपल्याला नाही का सपोर्टच पोहोचना झालाय यार. काय करावं काय कळना झालंय. हे बघा, हे तर तान बाळ आहे. पिलू ये इकडं बघ. हे बघ, असं डोकं भरलंय, कसलं देखणं पान वासरू हाय आणि असं हे का होऊन गेलंय. काय करावं काय कळना झालंय बघा. तर सकाळी बघायची होती ह्याची अवस्था, नुसतं ताटून गेलं होतं चिरडून. ही सारखं वरडायले सारखं, कारण त्याचे पाय दुखायलेत आणि परत सारख्या पावसामध्ये उभारून त्याला दुखणं येऊन गेले. जनावर नुसते खराब होऊन गेले, टेन्शन आलंय नुसतं. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा, नक्की सांगा मला.